चाकण मार्केटमधील महात्मा ज्योतिबा फुले व sai व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचे अनावरण थाटात संपन्न. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील मार्केट यार्डमधील महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचे अनावरण आज मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. यावेळी देशाचे माजी कृषी मंत्री शरद पवार व ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, खासदार अमोल कोल्हे, शिवसेना संपर्क प्रमुख सचिन आहेर, विद्यमान आमदार बाबाजी काळे यावेळी उपस्थित होते. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने शरद पवार व छगन भुजबळ हे दोन्ही नेते आज एकाच मंचावर तालुक्यातील जनतेला पाहायला मिळाले. यामुळे आज दोन्ही नेत्यांमध्ये जुगलबंदी पाहायला मिळाली आहे. प्रतिनिधी Kunal Shinde, news today twenty four, Chakan, Pune.